Nashik शहरातील गोड पदार्थ प्रेमींसाठी ओळख असलेले न्यू संगम स्वीट्स हे प्रतिष्ठान आता राज्याबाहेरील ग्राहकांनाही आकर्षित करीत आहे. दर्जेदार मिठाई, शुद्धतेचा आग्रह आणि सातत्यपूर्ण गुणवत्ता या विशेषतांमुळे राजस्थानमधील ग्राहक देखील मिठाई खरेदीसाठी नाशिकमध्ये येत आहेत. या प्रतिष्ठानाचे संचालक सखाराम चौधरी यांनी गेल्या काही वर्षात परिश्रम, प्रामाणिकपणा आणि ग्राहकांप्रती निष्ठा या बळावर मिठाई व्यवसायात वेगळी छाप निर्माण केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली तयार होणारी मिठाई केवळ चवीसाठीच नव्हे तर स्वच्छतेसाठी आणि सात्विकतेसाठीही प्रसिद्ध आहे. न्यू संगम स्वीट्समध्ये तयार होणाऱ्या मिठाईंची खासियत म्हणजे ताजेपणा आणि घरगुती चव. पेंडा, बर्फी, काजू कतली, सोन पापडी, बेसन लाडू तसेच विविध मराठी आणि राजस्थानी पारंपरिक मिठाईंचा समृद्ध संग्रह येथे उपलब्ध आहे. प्रत्येक पदार्थात तुपाचा खमंग सुवास, योग्य गोडवा आणि तोंडात विरघळणारा पोत यामुळे ग्राहक परत परत इथे येतात. सखाराम चौधरी सांगतात की, आम्ही दररोज ताजे साहित्य वापरून मिठाई तयार करतो. स्वच्छतेला सर्वाधिक प्राधान्य देतो. ग्राहकांचा विश्वास आणि समाधान हीच आमच्यासाठी खरी कमाई आहे. गेल्या काही वर्षात राजस्थानमधील अनेक ग्राहकांनी नाशिकमधील न्यू संगम स्वीट्सला भेट देऊन मिठाई खरेदी केली आहे. काही जण सणासुदीच्या काळात थेट दुकानात येतात, तर काही जण मोठ्या ऑर्डरसाठी आगाऊ बुकिंग देतात. राजस्थानमधील ग्राहक सांगतात की येथील मिठाईत एक वेगळाच ताजेपणा आहे. चवीत सातत्य आणि प्रत्येक पदार्थात स्वच्छतेचा दर्जा जाणवतो. यामुळे न्यू संगम स्वीटचे नाव आता नाशिकपुरते मर्यादित न राहता राज्याबाहेर देखील पोहोचले. सखाराम चौधरी यांनी मिठाई व्यवसायात आधुनिकतेचा स्वीकार करत ग्राहक सेवेला अधिक महत्त्व दिले. पॅकेजिंग मजबूत आणि आकर्षक असल्यामुळे दूरवर मिठाई नेणे सोपे जाते. तसेच मोठ्या ऑर्डरसाठी वेळेवर डिलिव्हरी दिली जाते. याचमुळे राजस्थानसह इतर राज्यांतील ग्राहकांचा विश्वास या प्रतिष्ठानावर अधिक वाढलाय. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर संचालक सखाराम चौधरी यांनी सर्व नाशिककर ग्राहक व व्यावसायिक बांधवांना शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले की, ही दीपावली सर्वांच्या जीवनात आनंद, समाधान आणि गोडवा घेऊन येवो. सर्वांनी प्रेम, ऐक्य आणि उत्साहाने सण साजरा करावा हीच आमची मनपूर्वक शुभेच्छा. राजस्थानासह इतर राज्यातून मिळणारा प्रतिसाद पाहता न्यू संगम स्वीट्स हे नाव आता नाशिकच्या प्रतिष्ठेच्या प्रतीक ठरले. सखाराम चौधरी यांच्या प्रयत्नांमुळे नाशिकच्या मिठाई उद्योगाला नवा मानदंड आणि ओळख मिळाली आहे. गोडवा, गुणवत्ता आणि विश्वास यांचा संगम असलेले न्यू संगम स्वीट्स हे प्रतिष्ठान नाशिकच्या गोड परंपरेला नव्या उंचीवर नेत आहे.
आत्ताच आपण बघू शकतो की आपल्याकडे राजस्थानवरून देखील कस्टमर्स येतात, तर त्यांच्याकडनं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मेरा नाम मोहित जोशी है. हम अ, संगम स्वीट से हमेशा जो भी स्वीट्स वगैरह लगते हैं, हम संगम स्वीट से लेते हैं. यहाँ की क्वालिटी अच्छी है और यहाँ पे अ, व्यवहार भी अच्छा है अ, सर का और स्टॉक भी अच्छा है. सब जो भी हमें कुछ भी मिठाई लगते हैं, कुछ भी हम यहाँ से लेते हैं. हमें ड्राई फ्रूट बर्फ़ी है, मलाई गोली पेड़े और मलाई केसर पेड़ा है और सारी मिठाई जो भी हम यहाँ से लेते हैं.
आत्ताच आपण कस्टमरांचा रिव्ह्यू बघितला, तर आपण सखाराम चौधरी सरांकडनं जाणून घेऊया की यांच्याकडे एवढी गर्दी कशी काय होते आणि या- हे कोणते पदार्थ यूज करतात की जेणेकरून यांची मिठाई खूप दिवस टिकते आणि एवढी पौष्टिक असते आणि हे कोणत्या प्रकारचे अ, क- धान्य वापरतात आणि कोणत्या प्र- प्रकारचे तूप तेल वापरतात, त्यांच्याकडनंच आपण अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार सर, सखाराम चौधरी बोलता संगम स्वीट से. हमारा स्वीट रहता है देसी घी का, कलाकंद, मिल्क केक, मलाई बर्फी, फरार में रहता है लड्डू, बेसन लड्डू देसी घी का रहता है, चिवड़ा रहता है और फरारी चिवड़ा बहुत दिवाली का ये फरार रहता है हमारा. पाड़ी है, तो चकली है, करंजी है, अनारसा है. अच्छा, हम कस्टमर को कम से अठारह साल हो गए इधर कांटा गली में. हमारा ग्राहक के ऊपर हमारा भरोसा है पूरा और हर ग्राहक हमारे को बड़ा अच्छा बोलते हैं. कैसे कैसे सब कस्टमर को दीपावली का हार्दिक स्वागत.
नक्कीच सर, तुम्ही जे आता आपल्या ग्राहकांना उपदेश दिला व तुम्ही आता जशा प्रकारची मिठाई बनवता ती जेणेकरून कस्टमर देखील आकर्षित होता, तर दिवाळीनिमित्त अशीच तुमची भरभराट हो व नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.